दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
टाकळी मानूर दरोडा प्रकरणी 6 आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद केलंय. यात 13 जणांचा समावेश आहे. पाथर्डी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील टाकळी मानूर या ठिकाणी 13 मार्चला फिर्यादी बाबासाहेब ढाकणे आणि त्यांचं कुटुंब घरामध्ये झोपलेलं असताना रात्री 1 ते 1:30च्या सुमारास 8 ते 9 जणांनी प्रवेश करत त्यांना मारहाण केली आणि त्यांच्या घरातून जवळपास 60,000 रुपये तसेच सोन्या चांदीचे दागिने हिसकावून नेले होते. त्याप्रमाणे पाथर्डी पोलीस ठाण्यात दरोड्याचा गुन्हा दाखल झाला होता. तर बीड जिल्ह्यातील शिरूर कासार या ठिकाणी त्याच रात्री त्याच प्रकारच्या घरफोडीचे गुन्हे घडले होते. दोनही घटनांचा अभ्यास करून घटनांची सांगड घालत आरोपींवरती लक्ष केंद्रित केलं असता बीड जिल्ह्यातील शिरूर कासार तालुक्यातील वारणी येथील संदीप बर्डे हा आणि त्याच्या साथीदारांनी हे दरोडे टाकले असावेत असा संशय बळावला होता. त्याप्रमाणे त्यांच्यावरती लक्ष केंद्रित केलं गेलं आणि एकूण 6 जणांना पिकअपमध्ये जात असताना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी टाकळी मानूर येथील गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. मागील महिन्यामध्ये पाथर्डीत जबरी चोरीचे 3 गुन्हे या टोळीकडून उघडकीस आले. तर 6 जणांना ताब्यात घेतलं असून अजून 13 जणांचा सहभाग या गुन्ह्यात निष्पन्न झालाय. आरोपींकडून 1,68,000 रुपयांचं सोनं आणि 29,000 रुपयांची रोकड तसेच गुन्ह्यामध्ये वापरलेला पिकअप हे देखील जप्त केलं गेलंय, अशी माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे दिनेश आहेर यांनी दिली.
13 तारखेला पाथर्डी पोलीस स्टेशन हद्दीतील टाकळी मानूर येथे फिर्यादी बाबासाहेब ढाकणे व त्यांचे कुटुंबीय हे घरात झोपले असताना रात्री 1 ते 1:30 वाजेच्या सुमारास 8 ते 9 जणांनी घरात बळजबरीने प्रवेश करून त्यांना मारहाण करून त्यांच्या घरातून साधारण 60,000 रुपये रोख आणि इतर सोन्या चांदीचे दागिने हे हिसकावून नेलेले होते. त्याप्रमाणे पाथर्डी पोलीस स्टेशनला दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा असल्याने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओलासाहेब यांच्या सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेला समांतर तपासाचे आदेश देण्यात आलेले होते. घटनास्थळी आम्ही तसंच पथकातील अधिकारी PSI Dhakrao Gore, API Thorat आणि स्टाफ यांनी घटनास्थळी भेट दिली होती. घटनास्थळी भेट दिल्यानंतर बीड जिल्ह्यातील शिरूर कासार येथेही त्या रात्री त्याच प्रकारचे घरफोडीचे गुन्हे घडलेले होते.
सारासार अभ्यास करून दोघं तिघं घटनांची सांगड घालून आरोपींवरती लक्ष केंद्रित केलं असता संदीप बर्डे, राहणार वारणी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड हा आणि याच्या साथीदारांनी हे मिळून गुन्हे केले असावेत असा संशय बळावला होता. त्याप्रमाणे त्याच्यावरती आणि त्याच्या साथीदारांवरती लक्ष केंद्रित केलेलं होतं. आज पथकाने एकूण 6 जणांना ते पिकअपमध्ये जात असताना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांना विचारपूस करता त्याने टाकळी मानूर येथील गुन्हा केल्याची कबुली दिलेली आहे. तसेच एकूण साधारण पाथर्डीला या मागील महिन्यामध्ये दाखल जबरी चोरीचे 3 गुन्हे या टोळीकडून उघडकीस आलेले आहेत. 6 जणांना आपण ताब्यात घेतलेला असून एकूण 13 जणांचा सहभाग या गुन्ह्यामध्ये निष्पन्न झालेला आहे. या स्थानिक रहिवासी तुकाराम धोंडेबा पवार हा या आरोपितांना, आरोपी हे वेगवेगळ्या ठिकाणचे आहेत, याच्यामध्ये कर्जत, शिरूर कासारमधलं वारणी तसंच पैठण येथील आरोपींना बोलवून तुकाराम धोंडेबा पवार हा विशिष्ट प्रकारचं टार्गेट देऊन आणि या प्रकारचं गुन्हे घडवून आणत असल्याबाबत तपासात आत्तापर्यंत तरी निष्पन्न झालेलं आहे. आरोपितांकडून साधारण 1,68,000 रुपयाचं सोनं, 29,000 रुपये रोख आणि गुन्ह्यात वापरलेलं पिकअप वाहन हे जप्त करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेलं आहे.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.